माणिकराव कोकाटे एक ज्येष्ठ नेते आणि सध्या राज्याचे कृषी मंत्री, परंतु गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानांनी पक्षाची आणि सरकारची चांगलीच कोंडी केलेली आहे. एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी म्हटलं की कर्जमाफीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेले पैसे ते साखरपुडा आणि लग्न कार्यांसाठी वापरतात. इतकंच नाही तर त्यांनी पुढे जाऊन असंही विधान केलं की आम्ही एक रुपयात पीक विमा देतो, एक रुपया भिकारीही घेत नाही. आता अशा प्रकारची वक्तव्य एका जबाबदार मंत्र्यांकडून अपेक्षित नाहीत हे सांगायला नको. या विधानामुळे पक्षावर आणि सरकारवर चांगलाच दबाव आला. विरोधकांनी याचा मुद्दा करून सरकारवर हल्लाबोल केला. म्हणूनच पक्षातील वरिष्ठ नेतृत्व, विशेषतः म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याची दखल घेतली. अजित पवार हे आपल्या थेटपणासाठी आणि शिस्तप्रिय स्वभावासाठी ओळखले जातात. पक्षाच्या शिस्तीभंग करणाऱ्या कोणत्याही नेत्याला ते थेट सुनावल्याशिवाय राहत नाही. मंगळवारी देवगिरी बंगल्यावर राष्ट्रवादीची एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली होती. पक्षाचे सर्व मंत्री आणि नेते ठरलेल्या वेळेत पोहोचले, पण माणिकराव कोकाटे मात्र बैठक सुरू झाल्यावरही अनुपस्थितीत होते. अर्धा तास उशिरा करून ते अखेर उपस्थितीत झाले. ते दाखल होताच अजितदादाचा पारा चढला. बैठकीत समोरासमोर थेट कोकाटेंना फैलावर घेतलं गेलं. वादग्रस्त विधान करणं, बैठकीला उशिरा येणं, पक्षाच्या स्थितीचा भंग करणं या सगळ्या गोष्टी अजित पवारांनी ठासून मांडल्या. अजितदादांनी कोकाटेंना सुनावताना स्पष्ट शब्दात सांगितलं, तुम्ही मंत्री आहात, पक्षाचे प्रतिनिधी आहात, तुमचं प्रत्येक वागणं, प्रत्येक बोलणं पक्षाच्या प्रतिष्ठेशी जोडलेलं आहे. जर जबाबदारीने वागणार नसाल तर त्याचे परिणाम भोगावे लागतील. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली. आता माणिकराव कोकाटे हे वादग्रस्त विधान पुढे थांबवणार का? ते अजित पवारांच्या फटकाऱ्याचा कितपत परिणाम घेतील की अजून एखादं नवं वक्तव्य करतील व वाद वाढवतील, हे सगळं पाहणं रंजक ठरणार आहे. राजकीय नेते म्हणून माणिकराव कोकाटे यांनी आपल्या भूमिकेची जाणीव ठेवणं अत्यावश्यक आहे. विशेषतः म्हणजे शेतकरी, तरुण आणि ग्रामीण जनतेशी संबंधित विषयावर बोलताना अत्यंत संवेदनशीलता आणि जबाबदारीने वागणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, माणिकराव कोकाटेंच्या वादग्रस्त विधानामुळे निर्माण झालेली ही परिस्थिती आणि अजित पवारांच्या हस्तक्षेपामुळे निर्माण झालेला दबाव हे सगळं आपल्याला एक महत्त्वाचा धडा देत. नेते कितीही मोठे असले तरी पक्षस्थितीला बांधली राहणं अत्यावश्यक आहे. आता पाहावं लागेल की कोकाटेची पुढची पावलं काय असतात. ते जबाबदारीने वागतात की अजून वादग्रस्त विधान करतात. तर मंडळी, या विषयावर तुमचं काय मत आहे? कोकाट्यांनी आपली चूक कबूल करून पक्षस्थिती पाळावी का, की ते अजूनही बिनधास्त वक्तव्य करत राहतील? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.